नमस्ते. या व्हिडिओत आपण प्राणी व पक्षी यांच्यावर आधारित सामान्य ज्ञानाचे प्रश्न व त्यांची उत्तरे पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. जगातील सर्वात लहान पक्षी कोणता? तर गुंजन पक्षी, यालाच आपण हमिंगबर्ड असे म्हणतो. हा सर्वात लहान पक्षी आहे. जमिनीवरील सर्वाधिक वेगवान प्राणी कोणता? चित्ता हा जमिनीवरील सर्वात वेगवान प्राणी आहे. शांतीचे प्रतीक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पक्षाचे नाव काय? कबूतर ह्याला आपण शांतीचे प्रतीक म्हणून ओळखतो. भारतातील सर्वात मोठा पक्षी कोणता? माळढोक यालाच ग्रेट इंडियन बर्ड असेही म्हणतात. हा सर्वात मोठा पक्षी आहे आणि हा जमिनीवर राहणारा पक्षी आहे. जगातील सर्वात वेगवान पक्षी कोणता? पेरेग्रीन फाल्कन हा जगातील सर्वात वेगवान पक्षी आहे. वाळवंटातील जहाज म्हणून कोणता प्राणी ओळखला जातो? उंट हा प्राणी वाळवंटातील जहाज म्हणून ओळखला जातो. जगात सर्वात मोठे अंडी कोणत्या पक्षाचे असतात? शहामृग या पक्षाचे अंडी सर्वात मोठे असतात. जगातील सर्वाधिक अंडी घालणारा पक्षी कोणता? तर कोंबडी हा जगातील सर्वाधिक अंडी घालणारा पक्षी आहे. जगातील सर्वात मोठा पक्षी कोणता? शहामृग हा जगातील सर्वात मोठा पक्षी आहे. भारतात सर्वात जास्त आढळणारे पक्षी कोणते? तर कावळा, कबूतर, चिमणी हे आपल्या भारतात सर्वाधिक प्रमाणात आढळणारे पक्षी आहेत. जगातील सर्वात मोठा मासा कोणता? ब्लू व्हेल हा जगातील सर्वात मोठा मासा आहे. जगातील सर्वाधिक काळ जगणारा पक्षी कोणता? लेसर अल्बॅट्रॉस हा जगातील सर्वाधिक काळ जगणारा पक्षी आहे. जगातील सर्वाधिक काळ जगणारे प्राणी कोणते? तर ग्रीनलँड शार्क, अमर जेलीफिश व कासव हे जगातील सर्वाधिक काळ जगणारे प्राणी आहेत. सर्वात सुंदर व आकर्षक घरटी बांधणारा पक्षी कोणता? सुगरण हा सर्वात सुंदर व आकर्षक घरटी बांधणारा पक्षी आहे. मानवाशी सहज मैत्री करणारा प्राणी कोणता? कुत्रा हा प्राणी माणसाशी सहज मैत्री करतो. भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता? वाघ हा आपला भारताचा राष्ट्रीय प्राणी आहे.
भारताचा राष्ट्रीय पक्षी कोणता? तर मोर हा आपल्या भारताचा राष्ट्रीय पक्षी आहे. मानवासारखा दिसणारा पक्षी कोणता? हार्पी ईगल हा मानवासारखा दिसणारा पक्षी आहे. पाण्याविना जास्त काळ जगणारा पक्षी कोणता? तर चातक हा पक्षी पाण्याविना जास्त काळ जगतो. पाण्याविना जास्त काळ जगणारे प्राणी कोणते? तर टार्डिग्रेड, कंगारू उंदीर आणि वाळवंटातील कासव हे जास्त काळ पाण्याविना जगणारे प्राणी आहेत. उडणारा सस्तन प्राणी कोणता? वटवाघूळ हा उडणारा सस्तन प्राणी आहे. वटवाघूळ हा एकमेव असा सस्तन प्राणी आहे जो उडू शकतो, पण तो पक्षी नाही. कोणता पक्षी आपल्या लाळेपासून घरटे बांधतो? तर स्विफ्ट पक्षी हा आपल्या लाळेपासून घरटे बांधतो. याला पांढरे नेस्ट स्विफ्टलेट किंवा खाण्यायोग्य नेस्ट स्विफ्टलेट असेही म्हणतात. कोणता पक्षी अजिबात घरटे बांधत नाही? तर कोकिळा हा पक्षी अजिबात घरटे बांधत नाही, कारण कोकिळ हे आपले अंडी कावळ्याच्या घरट्यात घालतो. जगातील सर्वात बुद्धिमान प्राणी कोणता? जगातील सर्वात बुद्धिमान प्राणी मानव हा आहे. जगातील उडू न शकणारे पक्षी कोणते? तर शहामृग, किवी, पेंग्विन व कॅसोवरी आणि इमू हे जगातील उडू न शकणारे पक्षी आहेत. प्राणी व पक्षांवर आधारित प्रश्नोत्तरांचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला हे मला कॉमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.